महाराष्ट्रानं काय म्हटलंय फडणवीस सरकारच्या या वार्षिक परीक्षेमध्ये काय निकाल दिलेला आहे तो आपण पाहणार आहोत. यामिनी.
नक्कीच. तर पाहूयात पुढचा प्रश्न बघा. देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून कोणता कार्यकाळ जास्त प्रभावी आहे हा प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी जनतेचं मत काय आलंय त्यावर एकदा नजर टाकूयात. तर बघा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणून काम करत होते आणि यावेळेस त्यांचं काम सर्वाधिक प्रभावी होतं असं छत्तीस पूर्णांक पाच टक्के जनतेचं मत आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये फडणवीस विरोधी पक्षनेते म्हणून होते आणि त्यावेळेस त्यांचं काम प्रभावी होतं असं पंचवीस पूर्णांक पाच टक्के लोकांना वाटतंय. तर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये ते उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पंधरा पूर्णांक दोन टक्के जनतेला असं वाटतं की त्यावेळेस त्यांनी प्रभावीपणे काम केलेलं आहे. दोन हजार चोवीस म्हणजे सद्यस्थिती पाहायला गेला तर त्यावेळेसही त्यांचं काम प्रभावी आहे असं बावीस पूर्णांक आठ टक्के जनतेचं मत आहे.